पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉ यांनी मार्से इथं भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाचं केलं उद्घाटन. मार्से इथं पोहोचल्यावर पंतप्रधानांनी केलं सावरकरांचं स्मरण. महायुद्धात वीरमरण आलेल्या भारतीय सैनिकांना पंतप्रधान मोदी आणि मॅक्रॉ यांनी मार्से इथं वाहिली श्रद्धांजली. भारत फ्रान्सच्या संयुक्त अणुऔष्णिक भट्टी प्रकल्पालाही दिली भेट. भारत फ्रान्स चर्चेत कृत्रिम बुद्धिमत्तेवर भर. फ्रान्सच्या इन्क्युबेटरमध्ये भारताच्या 10 स्टार्टअप्सचा केला जाणार समावेश. फ्रान्सच्या यशस्वी दौऱ्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेसाठी रवाना. निवडणुकीपूर्वी मतदारांना मोफत पैसे आणि इतर सुविधा देण्याच्या राजकीय पक्षांच्या धोरणांवर सर्वोच्च न्यायालयानं व्यक्त केली नाराजी. जानेवारी महिन्यात किरकोळ महागाई दरात घट, देशाच्या औद्योगिक उत्पादनातही झाली घसरण. आशियातला सर्वात मोठा AI महोत्सव मुंबई टेक वीक 2025 आयोजित करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. दिल्लीत JNUच्या छत्रपती शिवाजी महाराज अध्यासनासाठी राज्य सरकार या वर्षात 2 कोटी तर पुढच्या वर्षी 7 कोटी निधी देणार, उदय सामंत यांची माहिती. माघ पौर्णिमेनिमित्त प्रयागराज इथं आज पहाटेपासून 1 कोटी 90 लाखांहून अधिक भाविकांनी केलं पवित्र स्नान. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते राजन साळवी यांचा राजीनामा, उद्या शिवसेनेत करणार प्रवेश. गडचिरोलीत नक्षलवाद्यांशी लढताना वीरमरण आलेल्या जवानांवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, शासनाकडून 2 कोटी रुपयांची मदत जाहीर. आणि अहमदाबाद इथं सुरू असलेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताची इंग्लंडवर 142 धावांनी मात, मालिकाही 3-0 जिंकली. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विनायक.